हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण आजपासून अठ्ठावीस छातीपासून तर बेचाळीस छातीपर्यंत संपूर्ण कटिंग प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या कटिंग कशा करायच्या आहेत ते तुम्हाला दररोजचा एक व्हिडिओ नक्की बघायला मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही हे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि काही नाही समजलं तर कमेंट करून सुद्धा तुम्ही नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक नक्की करा. तर लाईक जे आहे ते सुरुवातीलाच करा, नंतरून व्ह्यू तर भरपूर येतात पण व्हिडिओला लाईक करायचं विसरून जातात काही मैत्रिणी, तर व्हिडिओला सुद्धा नक्की लाईक करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी इथं कार्डशीट पेपर घेतला आहे, हे बघा अशा पद्धतीने हा, आणि ब्लाऊजवरती पण याची मापं कशी टाकायची ते पण मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओवर हा शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. तर आपला आज फर्स्ट डे आहे जसा की आपला अठ्ठावीस छातीचा आपण कटिंग बघणार आहोत. तर मी इथं कटिंग करतेय, तर आपल्याला उंची टाकायची सर्वात पहिलं. आता इथं मी कटिंग करताना सर्वात पहिला जी उंची आहे ती आपण तेरा इंच ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घेणार आहे, म्हणजे चौदा इंचावर मी मार्किंग करून घेते. हे बघा इथं आपण काय केलं, उंची टाकून घेतली, तर ही चौदा इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आपल्याला इथे टाकायचं आहे शोल्डर. तर शोल्डर टाकताना ना काय करायचं, सर्वात पहिलं गळा रुंदी जी आहे ती आपण इथं दोन इंच ठेवणार आहोत. त्याच्यानंतर शोल्डर पट्टी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. जसं की मी आता इथं शोल्डर पट्टी जी आहे ती घेणार आहे तीन इंच, तर शिवल्यानंतर ही अडीच इंच तयार होईल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. तर संपूर्ण शोल्डर जे आहे ते मी इथं घेतलेलं आहे पाच इंचाचं. तुम्हाला वाटलं तुम्ही साडेचार इंच पण घेऊ शकता, डीप गळा असेल तर साडेचार हा घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर मुंडा उंची, मुंडा उंची मी इथं घेणार आहे, पाहू शकता तुम्ही इथं सव्वा पाच इंच. तर पाच इंच परत एकदा इथं चेक करून घेते. आता सरळ लाईन मारून देऊ आपण इथं. इथं आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, तर आपला अठ्ठावीस छाती आहे, तर अठ्ठावीस छातीचा चौथा भाग येतो नऊ इंच, नऊ सॉरी सात इंच, सात चौक अठ्ठावीस बरोबर. त्याच्यानंतर दोन इंच जे आहे ते शिलाई मार्जिन आहे आपलं, असं नऊ इंचाची घडी तयार होती बरोबर. तर बघा सात चौक अठ्ठावीस, इथं आपला छातीचा चौथा भाग येतो आणि इथून पुढं आपला शिलाई मार्जिन घ्यायचं आपल्याला दोन इंच. तर संपूर्ण ब्लाऊजची घडी जी आहे ती आपली नऊ इंचाची.
तर सरळ लाईन इथं मारू आपण. इथं आपल्याला मोजायचा आहे कमरेचा भाग. इथं तुम्ही कमरेचा भाग नाही मोजला आणि सरळ लाईन मारून घेतली तरीही चालतं. आणि ज्या पण मैत्रिणींना मोजायचं असेल तर ते आपण इथं कमरेचा चौथा भाग हा टाकू शकता. म्हणजे जसा जेवढा कमरेचा चौथा भाग येईल तेवढा चौथा भाग टाकायचा. त्याच्यानंतर एक इंच जे आहे आपलं टक्सचं मार्जिन टाकायचं आणि त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन टाकायचं. हे तुमचं एवढंच भरणार आहे, अर्धा इंच मागं पुढं होऊ शकतं, काहीही अडचण नाही. तुम्ही डायरेक्टली सरळ रेष मारून घेतली तरीही चालतं. आता इथून आपल्याला मोंड्याचा शेप द्यायचा आहे, तर मी इथून शेप देतेय. तर इथून आहे ना बघा या पद्धतीने दीड इंचाचा बॅक साईडचा मोंड्याचा आकार हा देऊन घ्यायचा या पद्धतीने. बघा मोंढ्याचा आकार देताना पण आहे ना एक जर तुमचा गळा डीप आहे डीप असेल म्हणजे भरपूर खालून डीप घ्यायचा असेल तर तुम्ही हा मोंढ्याचा राऊंड जो आहे तो एक इंचाने घेतला तरीही चालेल, जेणेकरून झोळ वगैरे येत नाही. बरोबर, ही एक ट्रिक्स आहे जी तुमचा डीप गळा असेल तर तुम्ही हा मोंढ्याचा भाग जो आहे तो खोल करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपला हा बॅक साईड पार्ट तयार झाला. आता फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार द्यायचा आहे, तर इथून मी एकदम खोल घेते बघा, याच्यापेक्षा अर्धा इंचानी आतमधून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने हा आपला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार झाला. आणि आपण ही जी गळा रुंदी घेतली इथून आता आपल्याला फ्रंट पार्टचा पुढचा गळा मोजायचा आहे. याच्यावरती आपला बॅक साईडही पार्ट निघतो, कारण की आपण इथं फोल्ड करून घेतलेलं आहे, तर खालच्या साईडने आपला बॅक साईड पार्ट तयार होईल आणि वरच्या साईडला आपला फ्रंट पार्ट तयार होईल. आपण इथून घ्यायचा आहे पुढचा गळा, तर मी पुढचा गळा इथं टाकून घेतेय साडेसहा इंच. तुम्ही सात इंच पण घेऊ शकता, काही अडचण नाही. पुढचा गळा हा आवडीनुसार आहे, पण जास्त पण वर नाही घ्यायचा. प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये जास्त वरती गळा जर घेतला तर एवढा छान वाटत नाही. तर मग तुम्ही अशा पद्धतीने अगदी सात इंच साडेसात इंचाचा गळा घेऊन बघा, खूप छान आणि सुंदर बसतो, दिसायलाही खूप छान वाटतो. आणि इथं आता आपण काय करू, गोल गळा घेऊ. तर तुम्ही इथं प्रिन्स कट ब्लाऊज आहे तर तुम्ही इथं गळाचा शेप दुसराही घेऊ शकता, जसा पानगळा, पंचकोनी गळा, चौकोनी गळा, कोणताही गळा घेऊ शकता. तर आपण इथं काय घेतलं, गोल गळ्याचा आकार घेतला. आता मी काय म्हणते, इथं जर तुमचं शोल्डर उतरत असेल, तुम्ही कसाही ब्लाऊज शिवला तर बऱ्याच मैत्रिणींचं शोल्डर उतरतं, तर ह्या गळ्याच्या साईडला आहे ना पाव इंचानी किंवा अर्धा इंचानी ना शोल्डर या पद्धतीने डाऊन करून घेत चला, जेणेकरून तुमचं शोल्डर जे आहे ना ते उतरणार नाही. आता इथं आपल्याला द्यायचा आहे प्रिन्स कटचा शेप. तर मी प्रिन्स कटचा शेप इथं किती द्यायचा आहे आपल्याला, तर इथं तुम्ही पाहू शकता मी इथं सांगितलेलं आपल्याला छातीचा दहावा भाग इथं टाकायचा असतो. तर इथं छातीचा दहावा भाग आता अठ्ठावीस छातीचा येतो दोन पॉईंट आठ, पण आपण इथं घ्यायचा आहे तीन इंच.
अठ्ठावीस छातीला तीन इंचाचा मी इथं पॉइंट टाकून घेतला आणि त्याच्यानंतर इथंही साडेतीन इंचावरती एक पॉइंट घेतला. आता मी हा पॉइंट कसा मोजायचा ते पण मी प्रत्येक व्हिडिओत सांगते. इथून जर तुमचं छातीचा आपल्याला इथं टाकायचा आहे टक्स पॉइंट, तर तो तुम्ही मोजून टाकायचा आहे. जर तुमच्याकडे कटोरी ब्लाऊज असेल तर तुमचा कटोरी ब्लाऊजचा टक्स पॉइंट काढायचा आहे. आणि ज्या मैत्रिणींना टक्स पॉइंट कसा काढायचा माहीत नसेल तर मी याच्या अगोदर पण व्हिडिओ बनवलेले आहेत, जुन्या ब्लाऊजवरून कशी मापं घ्यायची, त्याचा टक्स पॉइंट कसा काढायचा ब्लाऊजचा ते पण मी सांगितलेलं आहे. तर मग आता आपण इथं टक्स पॉइंट काढायचा आहे. जसं मग आता मी इथं डायरेक्टली पॉइंट किती घेतला, साडेतीन इंच, आणि साडेतीन इंच घेतला तर वरतून याचा टक्स पॉइंट बसलेला आहे. जसं साडेनऊ इंच असेल तर दहा इंचावरती, तर तुम्ही तुमच्या उंचीवरती असेल तो टक्स पॉइंट तो तुम्ही एकदा चेक करून घ्या. जर तुमच्याकडं ब्लाऊजचं माप नसेल किंवा कोणासाठी शिवत असाल तर तुम्ही इथं डायरेक्टली वरच्या साईडला साडेतीन इंच पॉइंट घेऊ शकता माझ्या पद्धतीने. आणि इथं आपण तीन इंच परत एकदा मोजून घेऊ. हे घेतल्यानंतर आता इथे एक लाईन मारून घेते. ही लाईन मारून घेतल्यानंतर दोन इंचावरती एक पॉइंट घ्यायचा आहे खालच्या साईडला आणि इथून आपल्याला काय करायचं आहे तर पाऊण इंचावरती एक पाऊण पाऊण इंचावरती आपल्याला एक अंतर घ्यायचंय बघा या पद्धतीने, आणि हा पॉइंट इथं जोडून द्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आता हा आपला इथं काय झाला, आपल्याला हा आपण इथं बॉक्स काढून घेतला. या बॉक्सच्या वरतूनही आपल्याला एक इंच पॉइंट घ्यायचा आहे. हा एक इंच पॉइंट इथं सरळ लाईन मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर ही लाईन इथं आपल्याला जॉईंट करायची बघा या पद्धतीने. मोंढ्याचा सॉरी मोंढ्याच्या साईडला आपल्याला इथं हे प्रिन्स कटचा शेप द्यायचा आहे. इथून ही सरळ लाईन घ्यायची आपल्याला इथे आणि इथून आपण हा काय केलेला आहे, एक इंच पॉइंट घेऊन इथून शेप दिलेला आहे. शेप दिल्यानंतर आपल्याला इथंही काय करायचंय बघा या पद्धतीने आकार द्यायचा, म्हणजे इथलाही आपल्याला थोडासा कपडा काढायचा आहे बघा अशा पद्धतीने हे आपलं झालेलं आहे मार्किंग. आता याच्यावरती आपल्याला इथं काही करायचं नाही, आपण डायरेक्टली जी काही मापं वाढवायची ती आपल्याला ब्लाऊजवरती वाढवायची. आता ती कशी वाढवायची ते पण सांगणार आहे. त्याच्या पहिले सर्वात पहिला आपण हे काय करू, याचं कटिंग करून घेऊ.
तर आपण इथं हे पार्ट वेगळे करून घेतलं. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, जे डाऊन करून घेतलेला भाग आहे तोही आपल्याला इथं अशा पद्धतीने कट करून घेतला. आता आपण हे दोन्ही पार्ट वेगळे करून घेऊ, म्हणजे बॅक साईड वेगळा करून घेऊ. बॅक साईड वेगळा करून घेतलेला आहे आपण. इथं तुम्ही आता आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. आपण जे इथं डाऊन करून घेतलेला आहे भाग तिथून आपण आपला गळा मोजून घेऊ. तर मी इथं घेतेय दहा इंचाचा गळा. खालच्या साईडनी गळा रुंदी ही तुम्ही अडीच इंचापर्यंत घेऊ शकता. आता आपण इथं बॉक्स काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हा बॉक्स काढून घेतल्यानंतर आवडीनुसार गळा घ्यायचा, तुम्हाला जो काय घ्यायचा तो. जसा की मी आता गोल गळा घेतला, तुम्ही कोणताही गळा घेऊ शकता. आता मी हा काही कटिंग करत नाही, हा साईडला ठेवून देते. त्याच्यानंतर आता हा फ्रंट पार्ट आपण इथं वेगळा करून घेऊ. तर मी गळा कट करून घेते. कटिंग करताना घाई अजिबात करायची नाही, एकदम व्यवस्थित जी काही तुमची मापं आहेत त्याच्यानुसार तुम्हाला मापं टाकायची. कटिंग करताना कधीही घाई करायची नाही. परफेक्ट माप तुमचं थोडं जरी माप इकडं तिकडं सरकलं तर तुमचं ब्लाऊज हे संपूर्ण चुकू शकतं. आपण इथं काय केलं पहा, मोंढ्याचा राऊंड जो आहे तो फ्रंट पार्टचा कट करून घेतला. आता इथं आपण हा पफचा आकार जो आहे तोही आपण इथं जसा आलेला आहे तसाच कट करायचा आहे आपला. हाही भाग आपण इथं कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने पाहू शकता आपलं हे फ्रंट पार्ट कटिंग झालेलं आहे. आता ते कसं वाढवायचं ते पण सांगते, पण त्याच्या पहिले मी तुम्हाला बाही कटिंग दाखवून देते. हे बघा, तर बाहीसाठी मी इथं हा पेपर या पद्धतीने कटिंग करून घेते. तर इकडनं ही आपली बंद बाजू आहे, ही बंद बाजू आहे, हे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता इथं आपल्याला टाकायची आहे उंची, इथं टाकायची आहे आपल्याला उंची, बाहीची उंची. तर मी इथं बाहीची उंची जशी घेत आहे अं, चार इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घ्या, जी काही तुमची बाहीची उंची असेल त्यामध्ये एक इंच प्लस करून घ्या. मी इथं चार इंच घेतलं तर बाही जशी तीन इंचाची, तर त्यामध्ये आपण एक इंच प्लस करून घेतला. अस्तरचं ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्ही एक इंच प्लस करून घ्या आणि साधा ब्लाऊज शिवायचा असेल तर मग तुम्हाला त्याच्यामध्ये दोन इंच प्लस करायची आहे, बरोबर. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची, नाहीतर मग बाही बऱ्याच ताईंच्या आणि कटिंग करताना ना बऱ्याच मैत्रिणी काय करता इकडं मोंढ्याच्या साईडला त्यांना बाही जोडायला कमी पडती, तर तिथं जॉईंट द्यायचं आहे. जे आपण मैत्रिणींचं तर हे कसं ही छोटी साईज आहे, याच्यामध्ये हे तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. म्हणजे तुम्ही साधा अस्तरमध्ये जरी कटिंग केलं, साध्या पिसामध्ये जरी बाही कटिंग केली, एकदम साधी सोपी, जेवढं आपण हे कटिंग करू तेवढं बसेल, तर ती बाही जोडायला कमी पडती. आता ही लहान साईज आहे, याच्यामध्ये कमी पडणार नाही, पण ज्यावेळेस मोठी साईज आहे ती अडोतीस, छत्तीस, चाळीस, बेचाळीस, मग त्यावेळेस काय होतं का ती बाही ना मोढ्यामध्ये जोडायला कमी पडती. बऱ्याच मैत्रिणी काय करतात, आपण नवीन ब्लाऊज शिकतात, काही मैत्रिणी नवीन शिकत असतात आणि मग त्यांना ते कसं जॉईंट द्यायचं काय द्यायचं ते लवकर समजत नाही आणि ते बाही जोडल्यानंतर मोढ्यामध्ये टाईट होतं. तर मी त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की चॅनलला भेट देऊन व्यवस्थित व्हिडिओ पाहू शकता. आता इथं पहा, आपण उंची घेतलेली आहे बाहीची, त्याच्यानंतर इथं दंडघेर टाकायचा आहे, तर दंडघेर पाच इंच आहे, तो टाकून घेतला मी इथं. त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचंय. आता इथं आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे, तर मी ती घेतीये अडीच इंच. कॅप हाईट मी इथल्या रेषेवरून इकडं मोजली, दंडघेर आपला इथं आहे. आता इथं आपल्याला मुंढाचा घेर मोजायचा आहे. जर तुमचं परफेक्ट बाही तुम्हाला कटिंग करायची असेल तर तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरून तुमच्या बाहीचं किती मुंढा आहे, मुंढा घेर किती आहे तो चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय तुमची परफेक्ट बाही ही निघणार नाही आणि परफेक्ट बाही ही बसणार नाही. पण जर तुम्हाला तुमच्याकडे ब्लाऊज नसेल तर मग तुम्ही ह्या ब्लाऊज पेपर पॅटर्नवरूनच आपली बाहीचा मुंढा घेर मोजायचा आहे. तर दोन इंच जे आपण शिलाई मार्जिन सोडून दिलं ते आपल्याला इथं सोडून द्यायचंय, जसं की या पद्धतीने, बरोबर. आता इकडनं जे आपल्याला राऊंड आलेला आहे तो आपल्याला मोजायचा आहे, तो एकदम खेटूनही नाही मोजायचा, याच्या साईडनी पाव इंच सोडून द्यायचं आणि बघा या पद्धतीने याचा राऊंड मोजायचा आहे. तर तो किती भरला, साडेसहा इंच, पाहू शकता. आपण परत एकदा मोजायचं त्याचा राऊंड असा या पद्धतीने, तर तो भरला, सॉरी सव्वा सहा इंच भरलेला आहे.
सव्वा सहा इंच भरला तर आपण तो आपल्याला फक्त याच्यावरती या पद्धतीने टाकायचा आहे. बघा जो आपण इथं आपला झिरो पॉईंट इथून आपल्याला टाकायचा आहे तर तो किती आला आपला सव्वा सहा इंच, तर या पद्धतीने टाकायचा आहे आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन दोन इंच घ्यायचंय. तर इथे ना आपली फिटिंग राहणार आहे. बघा या पद्धतीने इथे आपली फिटिंग राहणार आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला बघा जवळजवळ एक इंच अंतर सोडायचा आणि त्याच्यानंतर इथं राऊंड द्यायचा आहे. बघा या पद्धतीने शेप द्यायचा आहे आणि एक खोल खोल भागाचा शेप द्यायचा आहे. परफेक्ट बाही कशी काढायची त्याचा व्हिडिओ पण मी बनवलेला आहे. आत्ता थोडे दिवस झालेले आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता. त्याच्यावरती तुम्ही जुन्या ब्लाऊजवरून बाही कशी काढायची त्याचा मी एकदम परफेक्ट व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून तुमची बाही अजिबात चुकणार नाही अशी. आणि ही पण बाही तुमची चुकणार नाही, ही पण बाही त्याच पद्धतीने काढलेली आहे, पण त्याच्यावरून जुन्या ब्लाऊजवरून बाही दाखवलेली आहे. बघा आता हा आपण खोल भाग कट करून घेतला. तर पाहू शकता संपूर्ण बाही आपण इथं कट करून घेतली. त्याचबरोबर हे संपूर्ण प्रिन्स कटचं कटिंग केलं. आता हे ब्लाऊज वरती कसं ठेवायचं ते मी तुम्हाला सांगते. तर आपण इथं आता तुम्ही पाहू शकता मी एक तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी मी इथं अस्तर घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण हे कसं मार्किंग करायचं ते मी तुम्हाला सांगते. बॅक साईड पार्टला काही करायचं नाही आहे, असंच आपल्याला आखून कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फ्रंट पार्ट आपला या पद्धतीने, असं नाही की तुमचं हे फ्रंट पार्ट बंद बाजूनी चाललं पाहिजे, तुमचं जर ज्या ठिकाणी बसल, जसं की ओपन बाजूनी जरी असलं, जसं की आता इकडनं ही बंद बाजू आहे तर आपला बॅक साईड पार्ट इथं निघल आणि ओपन बाजू असेल तरीही चालेल, काही अडचण नाही. तर मी तुम्हाला आहे ना इकडनं दाखवते, तुम्ही कोणत्याही साईडला ठेवलं तरीही चालेल. ह्या साईडला जे आहे आपली हुकलूक पट्टी आहे, तर हुकलूक पट्टीच्या साईडला पाव इंच अंतर सोडून द्यायचंय. हे बघा पाव इंच अंतर जे आहे सोडून द्यायचंय आपल्याला, जिथं आपल्याला ते हुकलूक पट्टीसाठी लागणार आहे त्यासाठी हे सोडून द्यायचं आणि या पद्धतीने हा पार्ट जसाच्या तसा ठेवून घ्यायचा. हे बघा जसाच्या तसा ठेवायचा आणि आखून घ्यायचा.
हा पार्ट आपण जसाच्या तसा ठेवून घेतल्यानंतर, आखून घेतल्यानंतर आपल्याला ह्या साईडनी काय करायचंय, पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचंय. जसं राऊंड आलेला आहे तोच आपल्याला याच्या साईडनी वाढवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हे आपल्याला जोडण्यासाठी लागतं दोन्हीही पार्ट. या पद्धतीने हा भाग इथं वाढवून घ्यायचा, त्याच्यानंतर इकडनंही आपल्याला पाऊण इंच पाव इंच वाढवून घ्यायचा. बघा या पद्धतीने आपण गळा वगैरे पण काढून घ्यायचा. तर तुमची ही गोष्ट लक्षात आली असेल. त्याच्यानंतर हा पार्ट जो आहे तो पण आपल्याला आहे असा सर्वात पहिलं आखून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात राहील कोणता पार्ट कुठं वाढवायचा आहे म्हणून. हा आखून घेतल्यानंतर आपल्याला ह्या साईडने अर्धा इंच वाढवायचंय, फिटिंगच्या साईडला अर्धा इंच वाढवायचं आणि पाव इंच ह्या साईडने वाढवायचं. आणि त्याच्यानंतर ह्यो काय करायचे, हे पॉइंट जोडून द्यायचं आणि ह्या साईडनी पण आपल्याला पाव इंच वाढवायचं. हे तुम्हाला कपड्यावरती वाढवायचंय ज्यावेळेस तुम्ही हे कटिंग करशाल त्यावेळेस. तर या पद्धतीने आपल्याला हे दोन्ही दोन्ही पण भाग इकडनं पाव पाव इंच वाढवून घ्यायचे आणि हे अर्धा इंच इकडं वाढवून घ्यायचंय. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. तर या पद्धतीने हे संपूर्ण कटिंग करायचंय. तर संपूर्ण आपण इथं ब्लाऊज कटिंग कसा करायचा ते बघितलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, युजफुल वाटला का कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पण कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोजचे व्हिडिओ बघत चला. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.